शेतकरी बांधवांनो आज आपण आलेलो आहोत निमगाव केतकीच्या जवळ असणारे व्याळी गावामध्ये आणि आज आपल्या बरोबर आहेत प्रगतशील आहेत तर सरांच्या तो तोंडून ऐकूया की त्यांच्या पानमळ्यासाठी आपल्या इंडिया ग्रो ब्रँडचा इतक्या जबरदस्त असा रिझल्ट आलेला आहे नमस्कार सर नमस्कार तर आपले हा पानमळा आहे तर या पानमळ्यासाठी आपले कोणते कोणते प्रोडक्ट तुम्ही वापरले होते ओलिफ ओके आता हे जे आपले इंडिया ग्रोचे प्रोडक्ट आहेत ते तुम्हाला माध्यमातून भेटले होते भोसले सर राऊत सर आणि हेगडे सर ओके भोसले okay. सर हेगडे सर आणि सरांच्या माध्यमातून तुम्ही सर इंडिया ग्रोचे प्रोडक्ट वापरता तर आम्हाला सांगू शकाल का की तुम्ही हा जो पानमळ्याचा प्लॉट केलेला आहे तर त्याच्यासाठी आपले प्रोडक्ट कशा पद्धतीने वापरले आणि त्याचा बेनिफिट काय जाणवतोय तुम्हाला एक नंबर रिझर्ट आहे रिझर्ट ऑर्गेनिक चांगले केमिकल कमी केल्याने ऑर्गेनिक आपण वापरतोय बॉस आता ऑर्गेनिक वापरल्यामुळं इतर पानमाळ्यांमध्ये किंवा इतर पानांमध्ये जो बदल आहे तो तुम्ही आम्हाला सांगू शकता की काय फरक जाणवतो हो मार्केटला गेल्यानंतर तुम्हाला काय फरक पानांची रुंदी वाढते पानांची संख्या वाढते आणि क्वालिटी चांगली ओके चवीला पण पान चांगलं मार्केटमध्ये तुम्ही पानाची विक्री करण्यासाठी जाता तेव्हा दर काय मिळतो तुम्हाला इतर पानांपेक्षा आपल्या पानांच्या बाबतीत इतर पानापेक्षा आपल्या पानाला हजार रुपयांनी जास्त दर मिळतो ओके okay. म्हणजे ज्या पानांमध्ये ग्लेजिंग आहे शायनिंग आहे गेलं की तुमच्या पानांना दर लगेच मिळतो बरोबर ना तर आता तुम्ही सांगा इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता की त्यांनी ऑर्गेनिक आपले प्रोडक्ट वापरणं गरजेचं आहे का हो ऑर्गेनिक वापरणं गरजेचं आहे आपलं प्रोडक्ट ऑर्गेनिकने उत्पादन सुद्धा वाढतंय आणि जास्त उत्पन्न निघतय ओके आता तुम्ही वापरण्याची प्रोसेस सांगू शकता आपल्या शेतकरी बांधवांना कशा पद्धतीने आपले प्रोडक्ट वापरता मी एकर पण आपण बुवास्त्र दोन आणि ग्रो म्हणजे जमिनीतून देतोय आपण आणि नंतर ऑलिफ आणि ग्रो माझिक फवारणी करतोय आणि निप सोडतोय बर तुम्ही वापरल्यापासून किती दिवसात तुमची पानं तोडायला वापरल्यापासून एक नवीन लावल्यापासून एक सहा महिने चालू झाला पान मळा त्यावेळेस तुमचा किती दिवसात चालू झाला होता वेळ लागला होता त्यावेळेस आठ नऊ महिने गेले आणि आपलं वापरले प्रश्न सहा महिन्यात चांगलं चालू झालं तीन ते चार महिने आधीच प्लॉट चालू झाला आणि म्हणजे उंची पण वाढली आणि वेळ पण चांगले पाण्यात जास्त फुटतं ओके okay. म्हणजे उत्पादनामध्ये पण वाढ आहे तुम्ही सॅटिस्फाईड आहात का समाधानी आहात का आपले प्रोडक्ट वापरून हो समाधानी आहे त्याचा जबरदस्त रिझल्ट पान आलेला आहे फक्त पानमाळाच नव्हे तर इतर कुठल्याही प्रकारच्या पिकांसाठी आपले ऑर्गॅनिक असणारे इंडिया प्रोडक्ट आपण वापरू शकतो आणि हे प्रोडक्ट वापरण्यासाठी सर्व शेतकरी बांधवांना एकच म्हणणं आहे की आपले ऑर्गॅनिक प्रोडक्ट वापरून आपली जमिनीची सुपिकता वाढवू शकतो त्याचबरोबर आपल्या पिकाचं उत्पादन सुद्धा आपण वाढवू शकतो धन्यवाद जय हिंद जय जय महाराष्ट्र